Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे BS. Patil विद्यालयात यंदाचा गुरुपौर्णिमा सोहळा विद्यार्थ्यांच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे अविस्मरणीय ठरला. यंदा या कार्यक्रमाची कोणतीही पूर्वकल्पना शिक्षकांना न देता विद्यार्थ्यांनी पूर्णपणे स्वतःच्या हिमतीवर आणि इच्छेने हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. शिक्षकांसाठी ही एक मोठी सरप्राईज भेट होती. एक असा गोड धक्का ज्याने त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणले. या अनपेक्षित कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 10वी अ च्या श्रावणी अजेटराव हिनं ओघवत्या आणि प्रभावी शैलीत केलं. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन वैष्णवी सुतार हिने नेतृत्व करत केलं. तिच्यासोबत 10वी अ च्या विद्यार्थिनींनी आणि 10वी ब च्या विद्यार्थ्यांनी खांद्याला खांदा लावून मेहनत घेतली. कार्यक्रमाची रूपरेषा आखणे, जबाबदाऱ्या वाटणे, सादरीकरणे सरावणे, सजावट करणे अशा अनेक गोष्टींची नियोजनपूर्व तयारी विद्यार्थ्यांनी अगदी काटेकोरपणे केली होती. या मुख्य गटासोबतच 5वी ते 12वीपर्यंत सर्वच वर्गातील विद्यार्थ्यांनी आपली भूमिका जबाबदारीने निभावत संपूर्ण कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळी शाळेत आल्यानंतर शिक्षकांनी हसऱ्या चेहऱ्याने वर्गात जाण्याची तयारी केली असतानाच विद्यार्थ्यांनी त्यांना सभागृहात येण्याचं नम्र आमंत्रण दिलं आणि मग सुरू झाला भावनांनी ओथंबलेला एक सुंदर सोहळा. शाळेच्या रंगबिरंगी सजावटीत, ढोल ताशांच्या गजरात आणि विद्यार्थ्यांच्या स्वागत गीतातून शिक्षकांचे स्वागत करण्यात आलं. एकामागून एक शिक्षकांना व्यासपीठावर बोलावून त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देत सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली शुभेच्छा पत्र, आठवणींनी भरलेले स्लाइड शो आणि नृत्य, कविता, भाषणांच्या माध्यमातून आपल्या गुरुविषयीची कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांच्या चेहऱ्यावर उमटलेले आश्चर्य, डोळ्यातून ओघळलेले समाधानाचे अश्रू आणि भारावलेल्या आवाजात व्यक्त झालेल्या भावना यामुळे संपूर्ण सभागृह भारावून गेलं होतं. काही शिक्षकांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांच्या या आत्मीय उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. गुरुपौर्णिमा केवळ एक सण नसून आज विद्यार्थ्यांनी आम्हाला दिलेला सन्मान हा आमच्यासाठी सर्वोच्च पुरस्कार आहे, अशा भावना शिक्षकांनी व्यक्त केल्या.